बृहमुंबई महानगरपालिकेत कार्यकारी अभियंता यांची सहाय्यक आयुक्त म्हणून काही वर्षांपूर्वी पदोन्नती करण्यात आली. ही पदोन्नती बेकायदेशीरपणे असल्याचे आमदार अनिल परब यांनी विधान परिषदेत सांगितले. उद्धव चंदनशिवे, जयदीप मोरे, ललित तळेकर, अजय पाटणे ही 4 अशी नावं आहेत. यांची बेकायदेशीरपणे सहाय्यक आयुक्त म्हणून निवड करण्यात आलेली आहे, असे अनिल परब यांचे म्हणणे आहे. नेमकं विधिमंडळात काय झालं ते पाहूयात.
लक्षवेधी क्रमांक 1.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रशासक आहे सध्या आणि हे प्रशासक आता बेलगाम झालेले आहेत. त्यांना कुठले नियम कायदे काही ते मानण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. त्यांना असं वाटतंय की हम करे सो कायदा तिथे लागू झालेला आहे. मुंबई महानगरपालिकेत सहाय्यक आयुक्तांची पदं त्यांची भरती होती आणि सहाय्यक आयुक्तांच्या पदांची भरती ही MPSCच्या माध्यमातून केली जाते आणि MPSCने मुलाखती घेतलेल्या आहेत, परंतु MPSC कडनं यादी आलेली नाही आणि MPSC कडनं यादी आली नाही म्हणून एक मुंबई महानगरपालिकेने जाहिरात काढली आणि त्या जाहिरातीमध्ये तात्पुरती सहाय्यक आयुक्तांची पदं भरण्यासाठीची ती जाहिरात होती. या जाहिरातीमध्ये निकष काय होते की जो कार्यकारी अभियंता आहे या कार्यकारी अभियंत्याने किमान 3 वर्षाचा कालावधी पूर्ण केला पाहिजे, ही त्याची जाहिरातीची अट होती. परंतु जे अधिकारी आपण घेतले हे अधिकाऱ्यांचं सेटिंग बघा कसं आहे ते. ह्या अधिकारी होते कोण? हे सहाय्यक अभियंते होते. सहाय्यक अभियंत्यांना प्रमोशन दिलं कार्यकारी अभियंता म्हणून आणि कार्यकारी अभियंता झाला आणि म्हणून लगेच त्याला सहाय्यक आयुक्त पदाचा चार्ज दिला. 3 वर्षाची आपली जाहिरात आहे, 3 वर्षाचा निकष पूर्ण केला पाहिजे. किमान 100 लोक तिकडे असे आहेत की ज्यांनी 3 वर्षाचा कालावधी पूर्ण केलेला आहे. परंतु हे 3 लोक लाडके कोण आहेत तुमचे? का ते तुमचे जावई आहेत, तुमचे नातेवाईक आहेत, का त्यांनी काही मोठी धनलक्ष्मी तुम्हाला दाखवली आहे की ह्या 3च लोकांना फक्त सहाय्यक अभियंतापासून कार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंतापासून त्यांना ताबडतोब सहाय्यक आयुक्त पदासाठी ही नेमणूक तात्पुरती आहे, पण तात्पुरती करताना देखील सगळे निकष डावलले गेलेले आहेत. या तिघांची नावं जी आहेत, या तिघांची नावं आहेत जयदीप मोरे, उद्धव बापू चंदन शिवे, सलील कृष्णाजी तळेकर, अजय रामभाऊ पाटणे. 32 लोक तिकडे आहेत ज्यांना हे प्रमोशन दिलं गेलं. आता माझं म्हणणं असं आहे की तिथे एवढे एलिजिबल लोक असताना या 3 लोकांनाच फक्त सहाय्यक अभियंत्यावर कार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंत्यावर सरळ वॉर्ड ऑफिसर, सहाय्यक आयुक्त. आज माझा प्रश्न असा आहे की कुठलेही निकष त्यांनी पूर्ण केलेले नाही. तुमची स्वतःची जाहिरात आहे, ज्या जाहिरातीमध्ये तुम्ही जे निकष लिहिलेले आहे 3 वर्षाचा कालावधी पूर्ण केलेला आहे, तो कुठलाही कालावधी पूर्ण केलेला नाही. त्यांचे कार्यालयीन आदेश आहेत, पाहिजे असेल तर तुमच्याकडे पाठवतो. कोणाला असं वाटत असेल कागद खोटा आहे तर येऊन तपासून बघून घ्या. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं ना की खोटे कागद दाखवतो आम्ही. कोण आहे? नाही, कोण नाही. नाही, कागद द्यायला. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, हरकत नाही. मग माझा साधा प्रश्न आहे की ह्या ज्या लोकांना, 3 लोकांना चुकीची प्रमोशन्स दिलेली आहेत, तात्पुरती असतील पण चुकीची प्रमोशन्स दिलेली आहे, त्यांना पूर्ण त्यांच्या मूळ पदावरती नेणार का? आणि ज्यांनी ही चुकीची प्रमोशन दिली त्याच्यावरती आपण काय कारवाई करणार?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य आदरणीय अनिल परब साहेबांनी सहाय्यक आयुक्ताच्या पदासंदर्भात या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे. सभापती महोदय, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 37 सहाय्यक आयुक्तांची पदं आहेत आणि भरलेली 17 आहेत, 20 रिक्त आहेत. आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली ही देखील माहिती खरी आहे की MPSC कडनं सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्यात, परंतु शिफारस पत्र न आल्यामुळं त्या नियुक्त झालेल्या नाहीत. आपल्या 26 वॉर्डपैकी 14 ठिकाणी सहाय्यक आयुक्त हे नियमित आहेत आणि 12 ठिकाणी चार्ज दिला गेलेला आहे. 12 ठिकाणी हा चार्ज देत असताना 2 सहाय्यक आयुक्तांनाच दिलेला आहे आणि 10 आपण सांगितल्याप्रमाणे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांकडे हा चार्ज दिला आहे. मी या ठिकाणी सर्वप्रथम महत्त्वाची शासनाची भूमिका जी आहे ती विशद करतो. कोणालाही आउट ऑफ the way जाऊन प्रमोशन दिलं असेल तर आपण तपासून घेऊ, त्याच्याबद्दल काय प्रेस्टीज इश्यू काही करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि MPSCला देखील विनंती करू, कारण काही नाही प्रविष्ट बाब असल्यामुळे कदाचित MPSC हे सांगत नसेल, परंतु MPSCला देखील आयुक्तांना सांगून विनंती करू की लवकरात लवकर ही जी काही यादी आहे, शिफारस पत्र आहेत ती आम्हाला द्यावीत, म्हणजे बाकीचे देखील जी प्रमोशन किंवा त्या पदावर असताना जे चार्ज दिलेले आहेत ते MPSCच्या लोकांकडे दिले जातील. आणि म्हणून जी यादी MPSCकडनं यायची बाकी आहे त्या संदर्भात त्यांना आम्ही विनंती करू. आणि 3 नावं जी अनिल परब साहेबांनी या ठिकाणी सांगितलेली आहेत ती तपासून नक्की बघू.
म्हणजे त्याला कार्यालयीन आदेश दिलेले आहेत, त्यांना कार्यकारी अभियंता कधी बनवले त्याची तारीख या आदेशावरती आहे आणि त्यांना वॉर्ड ऑफिसर कधी बनवले त्याची तारीख आहे आणि हे महानगरपालिकेचेच कागदपत्र आहेत, हे द्या सगळे त्यांच्याकडे. त्याच्यामुळे तपासायचं काही कारणच नाहीये. आणि एखादा आमदार जेव्हा सभागृहात सांगतो तो खरं बोलतो असं समजूनच आपण कारवाई करायची असते. त्याच्यामुळे मी या सभागृहामध्ये गेले इतके वर्ष आहे, खोटं सांगायचं कारण नाही. कागद आपल्याकडे पाठवलेले आहेत, तपासून आपण घ्या, त्यांच्याकडे पाठवा आणि आताच त्यांना परत त्यांच्या मूळ पदावर पाठवा ना. तपासणार काय? मी तुम्हाला कार्यालयीन आदेश देतोय आणि मी लक्षवेधी कशासाठी लावली आहे?
उत्तर घ्या ना, उत्तर घ्या.
सन्मान्य सभापती महोदय,
ज्यांनी त्यांना प्रमोशन दिलं त्यांच्यावर काय कारवाई? पैसे घेऊन प्रमोशन दिलंय.
सन्माननीय सभापती महोदय, मी हे कुठेही असं म्हटलं नाही की जर चुकीचं झालं असेल तर त्याचं आम्ही समर्थन करू. मी मगाशी देखील सांगितलं, या सगळ्या बाबतीमध्ये मॅट कोर्ट हे होत असतात. या संदर्भामध्ये त्याची तपासणी देखील काय 2 वर्ष, 4 वर्ष, 10 वर्ष आम्ही करणार नाही. पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये त्याची आपण तपासणी करू. आणि
पुराव्यासकट दिलेला आहे. जर याची चौकशी होणार असेल, चौकशी काय, मी तुमच्याकडे कागदपत्र दिली आहेत ना सभापती महोदय, आपण उच्च स्थानावर बसलेले आहात, मी आपल्याकडे न्याय मागतोय याच्या बाबतीमध्ये, त्यांनी जाहीर करायला पाहिजे.
याच्यामध्ये त्यांनी आपण सन्मान्य सदस्य परब साहेब, आपण ज्येष्ठ आहात, आपण कागदपत्र आमच्याकडे दिलेले आहेत, इथनं आम्ही मंत्री महोदयांकडे पाठवतो, त्यांनी ते
मी जर खोटं बोलत असेल तर माझ्यावर कारवाई
नाही सभापती महोदय, मी अतिशय सकारात्मक पद्धतीने सांगितलं.
तपासावेत आणि चौकशीचे आदेश म्हणजे तपासून तर घेतले पाहिजेत.
दिलेले आदेश आहेत ते त्यांनी सभागृहात आता सांगावं, हे चुकीचे आदेश आहेत, आम्ही ते रद्द करतो, त्यांना मूळ पदावर पाठवतो.
आणि आपण माझ्याकडे जे कागद दिलेत
ज्यांनी यांना प्रमोशन चुकीचं दिलंय त्याची चौकशी करू देत की कसं दिलं, त्याच्यावर तुम्ही कारवाई कधी करा. पण ज्यांचे आदेश मी तुम्हाला आता दिलेले आहेत, जिथे निकष तोडले गेलेले आहेत, त्या निकषांच्या तारखा तुमच्या समोर आहेत. आणि मग एवढं सगळं तुमच्याकडे दिल्यावरती मी परत चौकशीची वाट बघत बसायची? हे प्रशासक माजले आहेत, आता कोणाचं ऐकत नाहीयेत.
सभापती महोदय, सन्माननीय सभागृहातले सदस्य जे काय सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवून आपण नक्की कार्यवाही करतो. त्याच पद्धतीनं मी सांगितलं की जे कागद आहेत ते तपासलं तर पाहिजेत. अविश्वास नाही आहे.
त्याच्यात
एक सभापती महोदय, हरकतीचा मुद्दा एक आहे की आपणच सन्मान्य मंत्री महोदय सांगतायत की सन्मान्य सदस्य जे म्हणतायत हे आम्ही सत्य हे ग्राह्य धरून घेऊ, तर तुम्ही चौकशी करायला परत तपासायची काय गरज आहे? एक, आम्ही मंत्री राहिलोय, साहेब पण मंत्री राहिले, आपणही आहात. ब्रीफिंग करत असताना या गोष्टीची लक्षवेधी स्पेसिफिक दिलेली आहे, असं नाही का नाही बा याच्यातली तुम्ही चौकशी करा, तर या सर्व मुद्दे येणं अपेक्षित होतं.
आणि नुसती दिली नाही, सकट मी तुम्हाला देतोय.
आणि ही लक्षवेधीमध्ये ज्यावेळी आपण दिल्यानंतर देखील जर सभापती महोदय अशा प्रकारे जर सन्माननीय मंत्री महोदय जर करत असतील, तुम्ही निर्णय घ्या ना, आणि त्यातून जर तुम्हाला वाटलं
मी तुम्हाला तारखा सांगू का वाचून?
त्याच्यात
काही निर्णय अयोग्य तुम्ही परत परत घेऊ शकता.
मी तुम्हाला 3 वर्षाचा निकष आहे,
सन्मान्य सदस्याने हे खरं आहे, सन्मान्य सदस्याने हे आता सांगितलं हे खरं आहे असं आपण म्हटलं, हे ग्राह्य धरून आपण आजच्याच निर्णय घेणार आहात का?
3 वर्षाचा निकष आहे. त्या 3 वर्षाचा
आता सन्मान्य सदस्य सचिन भाऊ असं म्हणाले की तुम्ही पहिली कारवाई करा आणि अयोग्य असेल तर परत करा. हे असं उलट करण्यापेक्षा जे आहे ते आपण तपासू आणि तपासल्यानंतर ते जर अयोग्य असेल तर त्यांच्यावर कारवाई करू.
त्यांनी आता उचित कारवाई करण्याच्या संदर्भात सांगितलेलं, चौकशी करून, त्याच्यामुळे आता ह्याची माहिती तर घेतली पाहिजे साहेब, माहिती तर घेतली पाहिजे. सन्मान्य सदस्य साहेब,
चुकीचे आहेत म्हणून मी आदेशाची तारीख दिलेली आपल्याकडे.
सन्मान्य कपिल पाटील साहेब,
सभापती महोदय, ज्या वेळेला सभागृहातील ज्येष्ठ सदस्य कोणताही सदस्य जेव्हा माहिती देतो आणि दाव्याने सांगतो त्यावेळेला ती खरी मानून योग्य ती कारवाई ताबडतोब केली जाईल असं आश्वासन अपेक्षित आहे.
पुढचे
योग्य ती कारवाई, योग्य ती.
मान्य मंत्री महोदयांनी याच्या संदर्भात मगाशीच सांगितलेलं आहे.
सभापती महोदय, कपिल पाटील साहेबांनी सांगितलेलं सहमत आहे. मी देखील 2004 पासून सभागृहात आहे, मी देखील सभागृह बघतोय. मी सदस्यांवर कुठेही आक्षेप घेतलेला नाही. कागद का तपासावे लागतील तर मी स्वतः सांगितलं ना की कार्यकारी अभियंत्यांकडे चार्ज दिलेला आहे. MPSCची यादी मागण्याच्या संदर्भामध्ये आम्ही शिफारस करतोय, त्यांना काय परमनंट घेतलेलं नाही, तात्पुरत्या स्वरूपाचं घेतलेलं आहे. आणि अयोग्यरित्या जर घेतलं असेल तर तपासून त्याला बाजूला करतो म्हणून सांगितलं ना. पण उद्या सदस्यांनी सांगितल्यानंतर प्रत्येकाला निलंबित करा, प्रत्येकाला सक्तीवर रजेवर पाठवा असं होऊ शकत नाही.
चला, आता त्यांनी मान्य परब साहेब, आपण त्यांचं उत्तर शांतपणाने ऐकून घ्या.
जाईल, कारवाई केली जाईल, ठोस कारवाई केली जाईल वितरित केल्याप्रमाणे.
अगदी विस्तृतपणाने उत्तर दिलेलं आहे त्यांनी, आता उत्तर व्यवस्थित दिलेलं आहे.
सभापती महोदय,
आपण ज्येष्ठ आहात, त्याच्यामुळे माझी विनंती आहे,
मुंबईतला.
मी इथे स्पष्टपणाने मंत्री महोदयांनी सांगितलं, हे त्यांनी माहिती घेऊन ह्याच्या बाबतीतलं उत्तर देतो म्हटले ना, कारवाई करतो म्हटले ना. मान्य मंत्री महोदय,
सभापती महोदय, पहिली गोष्ट आता मी स्पष्ट सांगतो, आयुक्त जे आहेत त्यांची नियुक्ती काही ह्या 15 महिन्यामध्ये झालेली नाही. जे आयुक्त आहेत त्यांची नियुक्ती 2-2.5 वर्षापूर्वी झालेली आहे. कदाचित 15 महिन्यामध्ये आता ते वाईट झाले असतील, 15 महिन्यापूर्वी ते चांगले होते. माझं फक्त म्हणणं असं आहे, मी परब साहेबांच्या कुठच्याही म्हणण्याला डिनाय केलं नाही.
शासनाला सुद्धा संरक्षण देणं गरजेचं आहे, म्हणजे मंत्री म्हणून मला देखील तुम्ही संरक्षण देणं गरजेचं आहे. मी तुम्हाला असं सांगितलं की याच्यावर कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. 4 स्पेसिफिक नावं जी अनिल परब साहेबांनी सांगितलेली आहेत तीच आपण तपासून बघू. ती तपासून बघून ती जर अयोग्यरित्या झालेली असतील आणि ते जर साबित झालं तर आम्ही त्यांना बाजूला करतो म्हणून सांगितलं ना.
त्यावेळेला त्यांची दखल घ्यावी लागते. त्यांची दखल घेतली जात नाही आहे, तुम्ही ती घेतली पाहिजे. त्यांचा सन्मान राखला पाहिजे,
नाही नाही कपिल पाटील नाही नाही
त्यांचा सन्मान राखला पाहिजे.
नाही नाही, त्याच्या बाबतीत त्यांचा अवमान करण्याचा अजिबात नाही. पण आपण पुढे गेलेलो होतो कपिल, असं कृपया करून मी 2 नंबरची लक्षवेधी पुकारलेली होती, त्याच्यामुळे कृपया करून असं चुकीचं रेकॉर्डवर घेऊ नका. नाही नाही, ते नंतर आले मंत्री माननीय परब साहेब नंतर आले साहेब, दोनदा पुकारले आपण. मी या ह्याच्यात येतो ना बोलायला, या ह्याच्यात या मान्य विरोधी पक्ष नेते साहेब आपला मान राखून सांगतो, ह्या लक्षवेधीमध्ये आपण बोला ना, या लक्षवेधीमध्ये आपण बोला.
सभापती महोदय, सभागृह हे प्रथा आणि परंपराच्या बेसवर चालतं. दुसऱ्या नंबरची लक्षवेधी पुकारलेली आहे, त्यांनी मांडलेली आहे. ती लक्षवेधी मांडलेली असताना परत पहिल्या लक्षवेधीवर चर्चा करणं हा सभागृहाचा अवमान असू शकतो.
आपण 2 नंबरवर गेलेलो आहे, त्याच्यामुळे 2 नंबर माननीय विरोधी पक्ष नेत्यांना माझी विनंती आहे की आपण ही जी 2 नंबरची लक्षवेधी पुकारली आहे ती त्याच खात्याशी संबंधित आहे, त्याच्यामुळे त्याच्यात आपण आपलं म्हणणं मांडावं अशीच विनंती आहे.
माझं जे अनिल परब साहेबांनी जी लक्षवेधी मांडली याच्यामध्ये माझा साधा मुद्दा आहे. मीही महापालिकेत काम केलंय, मी सभागृह नेता राहिलेलो आहे, मला या सगळ्या प्रोसिजर माहिती आहे. चला काही हरकत नाही, लोकसेवा आयोगाने पदभरती नाही केली म्हणून कोणाला आणि कोणाला चार्ज दिला पाहिजे हे मला मान्य आहे. कोणाला कोणाला कोणती जागा नाही, उपायुक्ताची सुद्धा चार्ज दिला जातो, काही गरज म्हणजे असं आलाच पाहिजे अधिकारी अशातला काही भाग नाही. पण जी 3 वर्षाची अट आहे ती सगळ्यात महत्वाची. त्याच्याविषयी परब साहेबांनी मुद्दा मांडलेला आहे, त्यांनी काय त्यांना देऊ नये असंही म्हटलेलं नाही, ज्याचा 3 वर्षाचा अनुभव असावा त्याला द्यावा असं त्यांची स्पष्ट म्हणणे, बाकी काही म्हणणं नाही त्यांचं. त्यांचंही म्हणणं या लोकांना का दिलं असं नाही, द्यावं, पण ज्याला आपल्याच बायलॉज मध्ये आहे की 3 वर्षाची अनुभवाची अट आहे, त्याच्यामध्ये जो आज प्रमोशन होतो पुन्हा लगेच म्हणतो त्याला 3 वर्ष होऊ द्या ना, 3 वर्षाची वाट पाहू द्या, एवढाच मुद्दा आहे. माझाही तोच मुद्दा आहे की या कोणत्या व्यक्तिगत विषय मी बोलणार नाही, पण 3 वर्षाची जी अट आहे ती पाळली जावी. ती जर पाळली, जर या 3 लोकांनी पाळली नसेल तर त्यांच्याऐवजी दुसऱ्याला चार्ज द्यावा असं माझा मुद्दा आहे याच्यामध्ये.
मान्य मंत्री महोदय.
माननीय सभापती महोदय, मी विरोधी पक्षनेत्यांचा सन्मान ठेवून सांगतो, सन्माननीय विरोधी पक्ष नेते साहेब, मी हेच सांगितलं की जे कागदपत्र अनिल परब साहेबांनी दिलेले आहेत किंवा जे काही निकष होते त्याच्यामध्ये 4 स्पेसिफिक नावं आपण जी दिलेली आहेत, चार स्पेसिफिक नावं दिलेली आहेत, ती आम्ही तपासतो आणि ते जर त्या योग्यतेचे नसतील तर अनिल परब साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने कारवाई करतो.
ठीक आहे.
या सर्व प्रकरणावरती बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून मुख्य कारवाई कोणावरती होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.